महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशन आणि काश्यप टेक्नॉलॉजी यांच्या संयुक्त सामाजिक उपक्रमाअंतर्गत प्लंबिंग मित्रासाठी ग्रो युवर प्लंबिंग बिझनेस या विषयावर व्याख्यान हॉटेल सूर्या, नाशिक येथे झाले. कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची प्रस्तावना करत महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशनचे राज्याचे चेअरमॅन रवी पाटील यांनी आपल्या महाराष्ट्र राज्याची लोकसंख्या देशाच्या एकूण लोकसंख्येच्या तुलनेत साधारणपणे नऊ टक्के आहे. त्याचबरोबर आपण हे बघितलं पाहिजे की आपल्या देशात उत्पादन होणाऱ्या एकूण प्लंबिंग साहित्य आणि वस्तूंपैकी तीस टक्के विक्री केवळ महाराष्ट्र राज्यात होते आणि याचा अर्थ असा होतो की आपल्या राज्यात प्लंबिंग व्यवसायातून मिळणारे आर्थिक उत्पन्नाचे स्रोत आणि इतर राज्याच्या तुलनेत जास्त आहेत आणि याचा फायदा प्लंबिंग व्यवसाय करणाऱ्या मित्रांनी त्यांच्या व्यवसायात आर्थिक वृद्धी करण्यासाठी घ्यावा, असे प्रतिपादन चेअरमॅन श्री रवी पाटील यांनी केलं आहे.
आपल्या नाशिक शहरातला प्लंबर हा आजही झुल्यावरती काम करतो. बेचाळीस मजल्यापर्यंतची प्लंबिंग झुल्यावर करतो. तर मी सहज विषय घेतला तर सरांनी सांगितलं, तुला असं कमीपणा का वाटतो लोढा साहेबांनी? म्हटलं साहेब कमीपणाचा विषय नाही, याला काहीतरी याचं नामकरण आपण करायला हवं. म्हणून त्यांनी आपल्याला आता याच्या पुढे वॉटर इंजिनियर हा कोर्स पुढच्या दोन वर्षात जो प्लंबिंग कोर्स होता तो वॉटर इंजिनियर म्हणून तो कोर्स सुरू होणार आहे. आपण महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशनच्या माध्यमातून वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आपण कार्यक्रम कार्यशाळा घेत असतो. पण वाईट असं वाटतं की सरांकडे नोंदणी सत्तर लोकांची आहे आणि सरांनी सांगितलं होतं की माझा कार्यक्रम हा सहा वाजता चालू व्हायला हवा. मानव आहे की या मानवाने पूर्ण जगाला वेड केलं की जे काही घडू शकतं. आता अमेरिकेला वाटत होतं की आमची महासत्ता आहे, आम्ही काही पण लादू, परंतु मोदी साहेबांनी त्यांना अमेरिकेलाही दाखवून दिलं की आम्ही पण काही कमी नाही. म्हणून आज ट्रम्प सारखे लोक आता म्हणायला लागले की नाही, आम्ही त्याच्यात काहीतरी सुधारणा करू. परंतु मित्रांनो, सुधारणा केव्हा होईल? आपण आपल्यात सुधारणा केली तर. आपण बऱ्याचदा आपण आपल्याच व्यवसायाला आपण कमी लेखतो. आतापर्यंत तुम्ही प्लंबर म्हणून लाजत होते, पण आता वॉटर इंजिनियर झाले तुम्ही. स्वाभिमानाने प्रत्येकाने तुमचं I card जर बनवलेलं असेल तर I card वरती सुद्धा तुम्ही देताना कोणालाही प्रेझेंटेशन देताना प्रेझेंटेशन तर ते I card रूपी आहे ना, ते तुम्ही त्याच्यावरती वॉटर इंजिनियर हा शब्द वापरूनच तो द्या.
प्रमुख वक्ते आणि प्रशिक्षक नागपूर येथील जल अभियंता अनिल क्षीरसागर हे होते. त्यांनी सांगितले की महाराष्ट्रात विविध विकास प्रकल्प आणि शहरीकरण मोठ्या प्रमाणात होते आहे. त्यामुळे येथे प्लंबिंग साहित्य, वस्तू विक्री अधिक होते. जितके प्लंबिंग काम जास्त होईल, तेवढी जास्त शुद्ध पाण्याची मागणी वाढणार आहे. दुसरीकडे सांडपाणी निर्माण होणार आहे. आपल्या राज्यात मर्यादित जलस्रोत आहे. त्यामुळे जलबचत करणारे आणि पुनर्वापर करणारे प्लंबिंग साहित्य आणि वस्तू याची विक्री वाढणार आहे. या संधीचा फायदा घेण्यासाठी प्लंबर मित्रांना विक्री आणि पश्चात सेवा कशी द्यायची याचे प्रात्यक्षिक सखोल प्रशिक्षण अनिल क्षीरसागर यांनी दिले.
कॅरी होतं. मग ह्याच्या पुढं के टू आहे. आता ही साईज छोटी दिसते, के टूची मोठी आहे, के ट्वेंटी फायची त्याहून मोठी आहे, के फिफ्टीची त्याहून मोठी आहे. असं जशी जशी पाईप साईज मोठी होईल तसे मोठे होईल. आणि याला जे बँड लागतात ते चार्टमध्ये आहे, ते बँड.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करत श्रीहरी गांगल यांनी कार्यक्रमाची माहिती दिली.
होईल तर प्रत्यक्ष तो कधी सतरा टक्के वीस टक्के असतो. तुम्हाला मी एक सांगितलं की तुम्ही जे झरी मारायचं मशीन वापरतात, सगळेजण वापरतात, आता कोणी हाताने झरी मारत नाही, सगळेजण ग्राइंडर मशीननी झरी मारतात. तर तुम्ही किती वॅटचं वापरतात? ते म्हणे आम्ही सहाशे वॅटचं वापरतो. म्हटलं आठशे वॅटचं कितीला येतं? म्हणे आठशे वॅटचं महाग आहे म्हणे. म्हटलं किती रुपये महाग आहे? मग त्यांनी सांगितलं की साधारणतः तीन चारशे रुपये महाग आहे. तर म्हटलं मग सहाशे रुपयाचं का वापरतात? तर म्हणे स्वस्त आहे म्हणून वापरतो. म्हणजे उदाहरणार्थ सहाशे वॅटचं दोन हजार रुपयाला असेल तर आठशे वॅटचं चोवीसशे रुपयाला आहे.
चंद्रशेखर डहाळे यांनी या कार्यक्रमाबाबत माहिती देत उपस्थितांचे आभार मानले.
नमस्कार, माझं नाव चंद्रशेखर डहाळे. आज आम्ही महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशन यांच्या विद्यमाने इथे प्लंबरच्या प्रशिक्षणासाठी एक कार्यक्रम केला. पाण्यामध्ये जे क्षार असतात त्या क्षारचा त्याचा उप उपाय करण्यासाठी आम्ही एक मशीन मा बाजारात आणलेलं आहे, कश्यप क्षार प्रतिबंधक मशीन म्हणून. त्या संदर्भात संपूर्ण तांत्रिक माहिती, त्याचा वापर कसा करायचा, कुठे करायचा आणि त्यामुळे होणारे फायदे याबद्दल आम्ही सगळ्यांना माहिती दिली. या संदर्भात अधिक माहिती असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. माझा नंबर आहे nine eight two two zero one one four four eight. Chandrashekhar Dahale माझं नाव आहे. माझे खूप खूप धन्यवाद महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशन आणि श्री रवी पाटील यांना. धन्यवाद.
हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जीवन राजूरकर, शिवाजी हांडे, वैभव जोशी, सोमनाथ क्षीरसागर यांनी विशेष परिश्रम घेतले. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.